या ठिकाणी वाल्हे या पवित्र गावामध्ये माऊलींची पालखी विसावलेली आहे आणि या ठिकाणी सर्व भाविक गण हे ज्ञानेश्वर महाराजांच्या म्हणजे माऊलींच्या दर्शनासाठी आलेले आहात. आम्ही सुद्धा आळंदीवरून माऊलींच्या दर्शनासाठी आतुरतेने आलेलो आहोत, तर त्याचा आम्हाला खूप आनंद होतो. या ठिकाणी इतके सारे जे भक्तगण आलेले आहेत, माऊलींचे भक्त आहेत, वारकरी आहेत, तर ते सर्व माऊलींच्या दर्शनाने पावन झालेले आहेत आणि अशा या पावन भूमीमध्ये आम्ही आलोय. आमचाही माऊलींच्या चरणी साष्टांग दंडवत असो. आम्ही आणि आमचे मित्र आलेले आहेत, बालाजी शेठ सावंत आहेत, हे माऊली शेठ तापकीर आहेत. दोन शब्द बालाजी शेठ सावंत यांनी बोलावे.
माऊलींच्या आळंदीची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. माऊली कधी आळंदीमध्ये येईल असे आम्ही वाट पाहत आहोत. माऊलींचा आज मुक्काम वाल्हे या ठिकाणी होता. या ठिकाणी येऊन आम्हाला दर्शन घेऊन खूप आनंद झालेला आहे व माऊलींची सदैव कृपा सगळ्यांवरच राहू दे. शेतकऱ्यांना भरघोस पीक उत्पन्न होऊ दे, हीच माऊली चरणी प्रार्थना.